विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी विषयातील पाठ क्रमांक 16 गिजुभाई बधेका यांच्याविषयीची माहिती मिळवणार आहोत. हा पाठ एक संकलित पाठ आहे. या पाठात गिजुभाई बधेका यांच्या दिवा स्वप्न या पुस्तकातील एक छोटासा प्रसंग दिला आहे. बालदेवो भव हा त्यांचा जीवनमंत्र. बालमनाला प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रीतीने शिक्षण कसे द्यावे ते शिकविले आहे. येथे गिजुभाई बधेका यांच्या जीवनाविषयीची माहिती देण्यात आलेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठाचे वाचन करू. शिकवावं कसं याबद्दल मी बरंच वाचलं होतं, खूपसा विचारही केला होता, पण मला प्रत्यक्ष कामाचा अनुभव नव्हता. मी ठरवलं, आता प्रत्यक्ष अनुभव घ्यायला हवा. म्हणून मी शिक्षण खात्यातल्या एका मोठ्या अधिकाऱ्याला भेटलो आणि त्यांना विनंती केली की मला प्राथमिक शाळेचा एक वर्ग शिकवायला द्या. ते अधिकारी म्हणाले, हा विचार सोडून दे बरं का, हे काम तुमच्याकडून व्हायचं नाही. मी म्हटलं, म्हणून तर मला स्वतःला अनुभव घ्यायचा आहे. मला माझ्या कल्पनांमध्ये वास्तविकता आलेली पाहायची आहे. माझा चिवटपणा पाहून ते अधिकारी म्हणाले, ठीक आहे, तुमचा एवढा आग्रह आहे तर खुशाल एक वर्षभर अनुभव घ्या. प्राथमिक शाळेचा एक चौथीचा वर्ग मी तुम्हाला देतो. हा चौथीचा अभ्यासक्रम आणि ही चौथीची पुस्तके देतो. साहेब म्हणाले, हे पहा, तुम्हाला काय हवे ते प्रयोग करायचं स्वातंत्र्य आहे तुम्हाला, पण हेही लक्षात ठेवा की वर्ष अखेरीला परीक्षा होईल आणि तुमचं काम शेवटी परीक्षेच्या मापनानं मोजलं जाईल. मी म्हटलं, कबूल आहे, पण माझी एक दुसरी विनंती आहे की परीक्षक म्हणून आपण स्वतः यावं, आपणच माझ्या कामाचं मूल्यमापन करावं. मी कार्यालयातून बाहेर पडलो. मी सगळ्या अभ्यासक्रम पाहिल्यानंतर मनातल्या मनात पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंतच्या कामाचं एक चित्र उभं राहिलं. परीक्षेत काय होईल, निकालच्या दिवशी काय होईल याची एक कल्पना मी मनात केली. सकाळ झाली, उत्सुकता होती. मी वेळेवर 3 नंबरच्या शाळेत पोचलो. मुख्याध्यापकांनी मला माझा वर्ग दाखविला आणि ते मुलांना म्हणाले, हे पहा, आजपासून तुमचे शिक्षक आहेत. यांचे नाव लक्ष्मीशंकर. त्यांची आज्ञा पाळा, गडबड करू नका. त्या टिंगलबाज, दंगेखोर, वात्रट मुलांना शिकवायचं होतं. मी थोडं बिचकलो. मग टिपून ठेवलेल्या गोष्टी मी खिशातून कागद काढून पाहिल्या, ज्यात प्रथम शांततेचा खेळ, मग वर्गाच्या स्वच्छतेची पाहणी, मग समूहगीत, मग गप्पा इत्यादी.
मी मुलांना म्हटलं, चला आपण शांतीचा खेळ खेळूया. बघा हं, आता मी ओम शांती म्हणीन तेव्हा सर्वांनी अगदी गुपचूप बसून राहायचं. नीट मांडी घालून बसा, कुणीही हलायचं नाही. मग मी दार बंद करीन, अंधार होईल. तुम्ही सर्वांनी शांत राहायचं. तुम्हाला आजूबाजूंचा कोलाहल ऐकू येईल, तो ऐकायला खूप गंमत वाटेल. तुम्हाला माशांची गुणगुण, स्वतःचा श्वासोश्वास सुद्धा ऐकू येईल. एवढं सांगून झाल्यावर मी शांततेचा खेळ सुरू केला. मी ओम शांतीही म्हटलं, पण मुलं गडबड करीत होती. आपसात धक्काबुक्की चालूच होती. मी पुढे होऊन खिडक्या बंद केल्या. अंधार झाला. मग ध्यान सुरू झालं. मुलांमधून कोणी ओम ओम तर कोणी how how असे आवाज काढले. कोणी धाडधाड पाय वाजवू लागले. एवढ्यात एकानं टाळ्या वाजवायला सुरुवात केली. एवढ्यात कोणीतरी हसलं आणि सगळे हसू लागले. आता माझा धीर खचला. मी पांढरा फटक पडलो. मी खिडक्या उघडल्या आणि थोडा वर्गाबाहेर जाऊन परत आलो आणि मुलांना म्हटले, मित्रांनो, आज आता आणखी काही अभ्यास नको करायला. आज सुट्टी, मज्जा करा. सगळीकडे सुट्टी सुट्टी करीत मुलं नाचत बागडत उड्या मारत घराकडे धावत सुटली. मुख्याध्यापक माझ्याजवळ आले आणि बोलले, तुम्ही यांना सुट्टी कशी दिलीत? अजून 2 तास बाकी आहेत. बाकीचे शिक्षक नियमाप्रमाणे शिकवतात. तुम्ही पण शिकवायला लागा, म्हणजे वर्षभरात काहीतरी परिणाम दिसायला लागेल. मी हताश होऊन घरी आलो. त्यानंतर मी शांत विचार करीत बसलो. मी मोंटेसरी पद्धतीत हा खेळासाठी आधी केवढी सवय करतात, प्रथम ओळख वाढविली पाहिजे. त्यासाठी उद्यापासून काय करायचं, कसं घ्यायचं ते ठरवलं. दुसऱ्या दिवशी शाळा मुलांनी माझ्याभोवती घोळका केला आणि जराही न घाबरता ती मला चेष्टेने म्हणू लागली, गुरुजी आज पण सुट्टी द्या ना. मी म्हटलं, ठीक आहे एका, आज पण सुट्टी देईन, पण सबंध दिवसभर नाही, 2 तास. आता चला, मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, तुम्ही सगळ्यांनी ऐकायची. मी लगेच गोष्ट सांगायला सुरुवात केली. त्यासोबत गडबड गोंधळ गलका करत सगळी मुलं माझ्याभोवती बसली. मी गोष्ट सांगता सांगता थोडा वेळ थांबलो आणि म्हणालो, हे बघा, सगळे नीट बसा. मुलांनी नीट बसल्यासारखे केले. मी गोष्ट सुरू केली.
वर्गात एवढी शांतता पाहून मुख्याध्यापक वर्गात आले आणि म्हणाले, काय चाललंय? गोष्ट सांगत आहात काय? मी म्हटलं, होय गुरुजी, गोष्ट आणि हा नवा शांतीचा खेळ दोन्हीच चालू आहे. माझी गोष्ट चालू झाली. शेजारपाजारच्या वर्गांमध्ये खूप गोंगाट सुरू होता. मी म्हटलं, बघा बघा बरं, किती आवाज चाललाय शेजारच्या वर्गात. सगळ्याच मुलांनी त्याबद्दल नापसंती व्यक्त केली. गोष्ट मध्यावर आली आणि मी म्हटलं, बोला मंडळी, सुटी हवी असेल तर थांबूया, नाहीतर पुढे सांगूया गोष्ट. सगळे म्हणाले, सांगा सांगा, आम्हाला सुट्टी नको, गोष्ट पाहिजे. हा प्रसंग लिहिणाऱ्या गिजुभाई बधेका यांचा जन्म गुजरातमध्ये भावनगर शहरात जवळच्या एका खेड्यात 15 नोव्हेंबर 1885 रोजी झाला. त्यांचे संपूर्ण नाव गिरिजाशंकर भगवान बधेका होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण वेळा या गावी व त्यानंतरचे शिक्षण भावनगर येथे झाले. त्यानंतर उपजीविकेसाठी आफ्रिकेस प्रयाण केले. भारतात परतल्यावर त्यांनी वकिलीचा अभ्यास केला. त्यानंतर वकिलीचा व्यवसायही सुरू केला. पुढे या व्यवसाय सोडून भावनगर येथील दक्षिणामूर्ती या संस्थेत त्यांनी सहाय्यक अधीक्षक म्हणून नोकरी स्वीकारली. स्वतःच्या कचेरीत बसले असता एक लहान मुलाला हातपाय बांधून शाळेत नेत असल्याचे त्यांनी पाहिले. लहान मुलांना अशा तऱ्हेने शाळेत न्यावे लागते, त्याचे त्यांना फार वाईट वाटले. त्या सुमारास त्यांना इटलीतील मारिया मोंटेसरीबाईंच्या शाळेत मुले हसत खेळत जातात, आनंदाने बागडत जातात हे त्यांनी ऐकले होते. भारतातील ही परिस्थिती पाहून त्यांनी बालशिक्षणाकडे कार्य करण्याचे नक्की केले. बालशिक्षणाविषयी मोंटेसरींना आपला गुरू मानून भारतामध्ये मोंटेसरी पद्धतीची बालशिक्षणाची शाळा सुरू करावयाचे ठरविले. त्यांनी दक्षिणामूर्ती संस्थेच्या बालमंदिराची स्थापना केली. भारतात बालशिक्षणाचा हा प्रयोग होता. या प्रयोगाची रचना संपूर्णपणे बालकेंद्री आणि शास्त्रीय होती. बालशाळेत बालकांना स्वतंत्रपणे कृती करू देणे आणि शिक्षकाने त्याचे अवलोकन करत राहावे, यावर गिजुभाईंनी भर दिला. त्यांनी इसवी सन 1925 मध्ये भारतातील पहिले पूर्वप्राथमिक प्रशिक्षण महाविद्यालय सुरू केले. तसेच वस्तीतील खेड्यातील प्रौढ साक्षर व्हावे यासाठीही त्यांनी मोठी चळवळ चालविली. यासाठी अक्षरज्ञान नावाची पुस्तिका लिहिली. गिजुभाई बालकांसाठी आईसारखे काम करीत. त्यामुळे त्यांना बालमित्र ही पदवी तर मिळालीच, पण आवडीने मुछाडी मा म्हणजे मिशीवाली आई असे नामाभिधान प्राप्त झाले. गिजुभाईंचे इसवी सन 1939 साली येथे निधन झाले. आज आपण त्यांच्याद्वारा रचित दिवास्वप्न ह्या पुस्तकातील एक भागाचा परिचय मिळविला. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण गिजुभाई बधेका म्हणजे मुछाडी मा यांच्याविषयीचा थोडासा प्रसंग अभ्यासलो. विद्यार्थी मित्रांनो, गिजुभाईंनी आपल्या सरकारी शाळेमधील प्राथमिक मुलांवर त्यांच्या प्रयोगाची सुरुवात केली आणि त्यांची नेहमी ही तळमळ असत की आपला बालदेव म्हणजेच आपला विद्यार्थी हा शाळेत कसा जाईल. त्यावर त्यांनी नवनवीन प्रयोग करून मुलांना शाळेप्रत्ययची लढा लावली. अशी होती ही मुछाडी मा. विद्यार्थी मित्रांनो, यावरून आपण आता संवादातील प्रश्नांची चर्चा करू.